मुदखेड तालुक्यातील हिस्सा पाथरड येथील गावकऱ्यांनी 14 ऑगस्टपासून चार गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण केले. गावात झालेल्या रोजगार हमी योजनेअंतर्गत झालेला भ्रष्टाचार, गायरान जमिनीवरील प्लॉट देतो म्हणून ग्रामसेवक संतोष बिस्मिल्ले यांनी गावातील ग्रामस्थांची फसवणूक केल्याबद्दल नागरिकांनी आमरण उपोषण केले. भारत स्वतंत्र होऊन जवळपास 79 वर्ष पूर्ण लोटली तरीही नागरिकांना काही हक्काच्या मागणीसाठी आमरण उपोषणाचा लढा द्यावा लागतो, हा आश्चर्याची बाब आहे. उपोषणकर्त्याच्या डोळ्यात अश्रुनावरण. गावातील झालेला भ्रष्टाचार ग्रामपंचायत अंतर्गत याची उच्चस्तरीय वरिष्ठ अधिकाऱ्याकडून चौकशी करून योग्य ते दोषीवर कारवाई करण्याची उपोषणकर्त्याची मागणी आहे. गावातील नागरिकांना व प्रशासनाला हाताशी धरून 15 ते 20 हजार रुपये घेऊन ग्रामसेवक संतोष बिस्मिल्ले यांनी गावातील नागरिकांची फसवणूक केली. फसवणूक केलेल्या गुन्हेगारावर प्रशासनाने योग्य ते चौकशी करून त्या दोषीवर कडक कारवाईची मागणी केली. एकाच व्यक्तीला 4-5 प्लॉट देता सर्वसामान्य नागरिकांना 15 ते 20 हजार रुपये भेटत नसतील, त्या नागरिकांना प्लॉट दिला नाही. मनरेगामध्ये 100 दिवसाचा रोजगार दिला जातो. गावातील नागरिकांना रोजगारासाठी बाहेर जाता कामा नये म्हणून गावातच रोजगार निर्मिती केला जातो. शासनाकडून ज्याला काम पाहिजे त्या नागरिकांना काम दिले नाही. ग्रामपंचायतमधील प्रतिनिधी आहेत त्यांच्याच घरातील कामगार दाखवले असा आरोप. सतत 4 दिवस चालू असलेल्या एका उपोषणकर्त्याची तब्येत खालावल्याने उपचारासाठी रुग्णालयात दाखल. गावात ग्रामसभा घेऊन हा प्रश्न मार्गी लावू, दोषी असलेल्या व्यक्तीवर कडक कारवाई करू. यावेळी पंचायत समितीचे कर्मचारी व काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख, संदीप कुमार देशमुख, बालाजी पाटील शिंदे, गावातील ज्येष्ठ नागरिकांनी यांनी पुढाकार घेऊन हे अमर उपोषण सोडविण्यात आले. गावात एक ग्रामसभा बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावू. काही अटी माझ्या मान्य केल्याच्या नंतर मी उपोषण तूर्तास मागे घेतो.
माझं नाव माधव गोविंदराव येडके, राहणार हिस्सा पाथरड, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड इथलाच रहिवासी आहे मी. माझ्या गावातल्याच काही समस्यांसाठी मी या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे. तर पुढील प्रश्न तुमचे जे काय आहे, माझ्याकडे मला जे अडचणी होत्या किंवा मग गावामध्ये जे दिसून आलं त्याच्या खिलाफमध्ये आवाज उठवण्याचं काम केलं. बऱ्याचशा वेळेस मी पाठपुरावा केला त्याचा, पण ग्रामपंचायतनं म्हणा किंवा प्रशासनानं मला कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिला नाही. आणि जे काही याच्यामध्ये दोषी आहे त्यांना पाठीशी घालण्याचं या ठिकाणी सातत्यानं काम चालू असल्यामुळं याच्या खिलाफमध्ये किंवा याच्या विरोधामध्ये समस्त गावकऱ्यांच्या नुकसानापोटी मी माझ्या स्वतःच्या इच्छेनं या ठिकाणी माझे सहकारी बंधू आहेत, या ठिकाणी आदरणीय गोविंद नामदेव लोके असतील, त्याच्यानंतर सुभाष गिरजाजी पाटील बोचरे आहेत, आमच्यातलाच एक चौघापैकी जो आहे तो करण दत्तराम येडके म्हणून आहे, तो आज या ठिकाणी जिल्हा वैद्यकीय रुग्णालयामध्ये आज त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू आहे. मलाही आज 14 ऑगस्ट अर्थातच या रात्रीमध्ये या अतिशय दुर्दैवी म्हणावं लागेल माझ्यासाठी तरी, कारण की स्वाभिमानी ज्यावेळेस आपण म्हणतो की आज भारत स्वतंत्र झाला आहे आणि त्याच दिवशी मला 14 ऑगस्टला या ठिकाणी उपोषणाला बसावं लागलं, हे आमच्यासाठी खूप दुर्दैव आहे. आमच्या गावाचं दुर्दैव म्हणतो की ही माझी हेडलाईन किंवा माझी बातमी गावाच्या बाहेर जायला नको होती, माझ्या गावाचं नाव बदनाम व्हायला नको होतं. पण या स्थानिक प्रशासनानं, या इथल्या व्यवस्थेनं याला भाग पाडलं आणि या ठिकाणी सर्वात मोठा म्हणजे एक ग्रामसेवक या ठिकाणी लोकांना सांगतो की तुम्हाला गायरांमध्ये प्लॉट देतो, 15,000 रुपये द्या, या ठिकाणी घ्यायचा असेल, या चौकामध्ये घ्यायचा असेल किंवा याला 3 रस्ते येतील, 2 रस्ते येतील, अशी जी दिशाभूल करून किंवा ते लोकेशन दाखवून त्या लोकेशननुसार 15-15, 20-20 हजार रुपयापर्यंत या ठिकाणी रक्कम घेतली. 10 ते 15 वर्ष लोकांना झुलवत राहिला की आपल्याला त्या ठिकाणी रस्ते टाकायचे आहेत, आपल्याला नाल्या टाकायच्या, त्या ठिकाणी लाईन वडायची आणि प्लॉटिंग एकदम व्यवस्थित टाकून सर्वच गावासाठी आपल्याला प्लॉट द्यायचे आहेत. आणि त्याच्यावरती भोळ्या गावातल्या जनतेनं एक अशिक्षित लोक असतात गावामध्ये, शेतकरी बांधव असतात, शेतामध्ये दिवसभर काम करतात आणि आपल्याकडे पैसे नसतात, म्हणून ते काय करतात की 15-20 हजार रुपयामध्ये प्लॉट मिळत असेल तर कोणी आशेपोटी कोणालाही विश्वास ठेवून देतं. आणि त्याच्यामध्ये आपल्या इथं 15 वर्ष जर तो ग्रामसेवक काम करत असेल आणि त्यांनी विश्वास दिला तर का बरं नाही ठेवावं, हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
कोण ग्रामसेवक होता?
त्याच्यामध्ये ग्रामसेवक म्हणून जे संतोष भीष्मिले म्हणून आहेत ते आहेत. त्याच्यानंतर त्या स्टंपमध्ये आमच्या इथले ग्रामपंचायत असेल किंवा मग त्याच्यामध्ये जे कोणी असेल दोषी, आता ते चौकशी अंती उघड होईल किंवा ते प्रशासनाचा भाग आहे, माझा नाही. पण माझा एकच होता की असं एकाच माणसाला पैसे घेऊन तुम्ही 4 प्लॉट 5 प्लॉट लावून देताय, मग सर्वसामान्य माणसाला जर 15-20 हजार रुपये भेटतच नसतील तर त्या माणसानं प्लॉटसाठी पैसे द्यायचे कुठनं आणि त्याला प्लॉट का नाही दिलं? मग तुम्ही जर फुकटमध्ये दिले असेल तर मग त्याही माणसाला एक एक प्लॉट द्यायला पाहिजे होता ना.
आता ग्रामसेवकावर काय राहणार तुमचं?
ग्रामसेवकावरती माझी एकच मांग राहणार आहे. ग्रामसेवकावरती या ठिकाणी सर्वस्व 99% त्याचाच मास्टर माइंड असल्यामुळं आमच्या येथील प्रतिष्ठित किंवा त्या लोकप्रतिनिधींना त्यांनी हाताशी धरून जे काही योग्य काम करायला पाहिजे होतं ते अयोग्य काम केले. याला सर्वस्व माझ्या मते आणि ग्रामस्थांच्याही मते जवळपास माझ्याकडे 100 ते 150 लोकांची यादी आलेली आहे की एवढ्या लोकांकडनं त्यांना फ्रॉड करून पैसे घेतले आणि प्लॉट देतो म्हणून आश्वासनं दिलेले आहेत. तर हे सर्वस्व याला जबाबदार संतोष भीष्मेले म्हणून माजी ग्रामसेवक असतील, आमच्या इथं जे पहिले ग्रामसेवक होते ते. आणि याच्या संदर्भामध्ये मी वारंवार विनंती केली किंवा हे नमुना नंबर 8 आहे. उदाहरणार्थमध्ये माझं तर म्हणणं स्पष्ट आहे की ग्रामपंचायतला नमुना नंबर 8 देण्याचा किंवा त्या ठिकाणी प्लॉट लावून देण्याचा कसलाही अधिकार नाही.
मुळात हेच ग्रामपंचायतचं आमचं ग्रामस्थांचं दुर्दैव आहे की त्या ठिकाणी आम्हाला माहीतच नाही. आम्ही लोकप्रतिनिधी झालोय, लोकांनी आमच्यावरती जबाबदारी दिली, पण आम्ही त्या जबाबदारीला सक्षम आहोत का सांभाळण्यास, हाही प्रश्न उद्भवतो त्या ठिकाणी माझ्या मते. कारण का जर ग्रामपंचायतला अधिकारच नसतात तर कसल्या पद्धतीनं ते प्लॉट नमुना नंबर 8 दिले जातात. आणि त्या ठिकाणी दुसरी एक गोष्ट आहे की गायरांमध्ये दिले जातात, परत त्याच्यावरती गट विकास अधिकाऱ्याचा म्हणजेच BDO साहेबांचा शिक्का मारून दिले जातात. तर BDO साहेबांचा काय रोल येतो बा ग्रामपंचायतमध्ये? नमुना नंबर 8चा उतारा काढण्यासाठी ग्रामसेवकांची, सरपंचाची, उपसरपंचाची भूमिका असते. तो एक नमुना नंबर 8 म्हणजे भोगवटदार म्हणून, किरायानं म्हणून ती जागा जरी दिली असेल तर हे तिघं ग्रामपंचायतमध्ये, ग्रामसभेमध्ये किंवा असं काही ठराव घेऊन ते देऊ शकतात, पण असं लिगली कुठेही देता येत नाही. तर हे पूर्ण बोगस काळा कारभार आहे आणि त्याच्यावरती निश्चित कारवाई शासन करेल अशी अपेक्षा आहे माझी. आणि त्याच न्यायासाठी आज मला तर माझं दुर्दैव वाटते की अजूनही माझ्या प्रशासनाला, गावातल्या जे स्थानिक प्रशासन आहे, ग्रामपंचायत आहे, त्याच्यावरती मला अजूनही अजून एक सूचक आहे माझं वक्तव्य की बाबा तुम्ही जे पाठीमागं झाले या गोष्टीकडे बघून इथून पुढं तरी गावामधले कुठलेही कामं असतील, योजना असतील, त्याचं सर्वस्व जो त्या योजनेचा लाभार्थी आहे किंवा तो जे अधिकारी आहे, ज्या योजनेचा लाभ घेण्याचा जो अधिकार आहे ज्या व्यक्तीला, त्यालाच ती योजना मिळाली पाहिजे. आता दुसरा मुद्दा आहे रोजगार हमी योजनेअंतर्गत मनरेगामध्ये जे काम चालतं, शासन म्हणते की बाबा तुम्हाला गाव सोडून बाहेर जाण्याची गरज पडू नये किंवा लेकरं बाळ या ठिकाणी सोडून किंवा तुम्हाला बाहेर गावी जाऊन घर सोडून दुसरीकडे काम करायची वेळ येऊ नये, यासाठी कमीत कमी 100 दिवसाचा रोजगार हमीपूर्वक देण्याचा उद्देश शासनाचा आहे. खूप चांगली योजना आहे. त्याचा विचार केला तर जवळपास 100 दिवस जर काम मिळालं तर माझ्या मते 200 दिवस आपण त्याच्यावरती उदरनिर्वाह करू शकतो. हाच एक त्याच्या पाठीमागचा हेतू असावा आणि तोच आहे असं मलाही वाटते शासनाच्या वतीने.
आता तुमची मागणी काय राहणार लास्ट आता?
आता याच्यामध्ये एक दुसरा भ्रष्टाचाराचा विषय असल्यामुळे थोडंसं सविस्तर तुमच्याकडे थोडा वेळ घेतोय मी, बातमी मोठी होईल त्याच्यामध्ये हे आहे. पण मुद्दा असा आहे की जे मूळ कामगार आहे, ज्याला लाभ पाहिजे, खरा लाभार्थी आहे, त्याला वंचित ठेवून स्वतःच्या घरातले आणि ग्रामपंचायत जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याच घरातले लोक दप्तराला दाखवलेत असा माझा आरोप आहे, किंवा ते दाखवलेलं लिगल आहे, माझ्याकडे प्रूफ आहे त्याचे. तर त्यावरती पैसे स्वतःच उचललेत आणि आपल्याच घरामध्ये ही योजना पूर्ण डांबण्याचं काम केलेलं आहे. याला सर्वस्व एक कामगार सेवकच नसून तर माझ्या मते मास्टर माइंड तो असला जरी तरी याच्यामध्ये ग्रामपंचायतचा रोल असणार आहे. त्याच्यामध्ये तत्कालीन ग्रामसेवक असतील त्या काळातले, ज्या काळात काम झाले त्या काळामध्ये मी 2018 पासून आत्तापर्यंतची मागणी केलेली आहे. त्याच्यामध्ये हे सगळं फ्रॉड झाल्यामुळं अनावधानानं मला या ठिकाणी आमरण उपोषण करावं लागलं. ज्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळालं, पुन्हा एकदा उच्चार करतो, त्याच दिवशी आज माझं दुर्दैव म्हणतो, माझ्या गावाचं दुर्दैव म्हणतो, त्या ठिकाणी मला 4 ते 5 दिवस उपोषण करावं लागते. शिल्लक कारण आहे.
आता उपोषण मागं घ्यायला.
हो, उपोषण जर त्यांनी माझ्या अटी मान्य केलं, मी अटी टाकले होते त्याच्यामध्ये की सविस्तर हे जे तुम्ही बोगस नमुना नंबर 8 दिलेले हे मला मान्य नाही आहे किंवा हे चुकीचे केलेले आहे. त्याच्यामुळे याच्या ठिकाणी काय करा की मुळात जे गावठाण या ठिकाणी पुनर्वसन झालेलं आहे तेवढीच जागा बाजूला करा, तेवढ्याच लोकांना ते प्लॉट टाका. जे 110 प्लॉटचं आहे पहिलं गावठाण तेवढेच द्या आणि त्याच्यानंतर उर्वरित जागा आहे. आता कुटुंब व्यवस्थेमध्ये वाढ झाल्यामुळं घरामध्ये अडचणी होत असतील तर त्याचा विचार ग्रामपंचायतमध्ये एक 4 लोकांची कमिटी ठरवा बाहेरची, ते सजेस्ट करेल आणि त्याला ग्रामपंचायत ग्राह्य धरून ते प्लॉट कोणाला द्यायचं ते ग्रामपंचायत ठरवेल.
आता हे
आता त्यांचं उपोषण माझं मागं घेण्यासाठी ते विनंती घेऊन आलेले आहेत माझ्याकडे. आता सविस्तर त्यांनी मला वाचून दाखवतील किंवा काय कसं आहे ते बघितल्याच्या नंतर मी घेईल मागं, काय अडचण नाही.
तुम्ही मान्य करणार का?
जर ते माझ्या म्हणण्याप्रमाणे करत असेल तर बिलकुल घेईल.
तर सर, हे आमचं 72ला गावाची आमचं स्थलांतरित झालेलं आहे आणि त्या काळामध्ये फक्त आमचे ते 110 प्लॉट दिलेले होते आणि राहिलेली जागा जी आहे आता गायरांची, त्याच्यावर लोकांनी काही जण प्लॉट असून सुद्धा अतिक्रमण केलेलं आहे आणि ते अतिक्रमणासाठी खूप दिवसापासून कोणाकोणाची मागणी होती. मात्र शेवटी काय झालं, या लोकांनी त्याला प्रतिसाद न दिल्यामुळं ते आता उपोषणाला बसायची वेळ आली आमच्या माधव पाटलाकडे आणि ते उपोषणाला बसायची वेळच याची नव्हती. मात्र आता आम्ही त्यांना असं एक ग्रामपंचायतीतर्फे लेखी उत्तर हे पत्रक दिलेलं आहे की त्या पत्रामध्ये ठरलेल्याप्रमाणे आम्ही त्यांना प्रशासनाला, आपल्या गाववाल्याला सगळ्याला विश्वासात घेऊन गावकरी मंडळाला ते विषय त्यांचा ग्रामसभेमध्ये ठेवून त्या विषयाला अनुसरून आम्हाला जे आमच्या ग्रामपंचायततर्फे जे सहकार्य लाभेल त्याला आमचं त्यांच्या वतीने सुद्धा सहमत राहील, आम्ही सर्वजण सहमत राहू आणि एवढं त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवावा आणि सर्व गावकरी मंडळीची विनंती आणि आमची ग्रामपंचायतीची विनंती मान्य करावी ही आमची अपेक्षा आहे आणि ते मान्य करतील ही आम्हाला 100% खात्री आहे. म्हणून एवढं मी बोलू शकतो.
आता लास्ट उपाय काय आहे? लास्टच्या उपाययोजना आमरण उपोषण.
लाडसा उपाययोजना म्हणजे नक्की सर आता पहिले प्लॉट दिलेले आहेत, आता नंतर ज्या घरामध्ये मेंबर वाढलेले आहेत, नंतर पहिलं आमच्या आजोबांना दिले होते, नंतर आमच्या वडील वडिलांना, नंतर 2-2 3-3 लेकरं झालेले आहेत. त्याच्यानंतर आता त्यांना जागेची कमतरता भासत आहे. याच्याप्रमाणे आता समजा की आता ज्याला पहिला प्लॉट 40 बाय 60चा आहे, आता जे ग्रामपंचायतमध्ये ठरेल किती बाय किती प्लॉट ठरेल ते आता प्रशासनाच्या लोकांना विश्वासात घेऊन ग्रामपंचायत एकत्र बसून तर ते जे प्लॉट ठरेल त्याप्रमाणे प्रत्येकाला 110 प्लॉटवाले आहेत, असे 110 प्लॉटवाल्याला एक एक प्लॉट द्यायचा आमच्या त्यांची मागणी आहे उपोषणकर्त्याची. ती मागणी आम्हाला सर्व कमिटी आम्ही बसले आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये हे मान्य आहे म्हणून आम्हाला सुद्धा त्याची योग्य वाटली मागणी आणि त्याच्या मागणीला आम्ही सहमत झालेलो आहोत आणि त्याच्या मागणीप्रमाणे सगळं कारवाई होईल.
त्याने तर एक आरोप केलाय मोठा की प्रशासनावर केला की ग्रामपंचायतीवर केला पैशाचा.
आता सर आपलं ग्रामपंचायत असल्यामुळे आता प्रशासनाच काय, आता ग्रामपंचायत करील तर प्रशासन हलेल ना, प्रशासनाला ग्रामपंचायत निर्णय जर घेतला तर याच समजा तर गाव करेल ते गावानं केलं तेच होणार आहे ना शेवटी. पण सर दोषी असेल त्याच्यावर गुन्हे दाखल होतील ना, हा दोषी असेल त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. आता पोलीस चौकशी मागणी केलेली आहे सर, आता ते दुसरे विषय आहेत त्या रोजगारामधले, त्या विषयाला आता कायदेशीर बाबीमध्ये त्यांना अधिकारी लोकांना जर चौकशी अधिकाऱ्यांना जर दोषी ठरलं तर, दोषी जर वाटले तर त्यांच्यावर कारवाई होईल ना. हो सर, आम्ही ग्रामपंचायतून जे लागतील उपोषणकर्त्याला सहकार्य ते आम्ही करायला तयार आहोत. आता सर, त्यांनी आता जे मागण्या आता ते आता 110 लोकांना 100 नवीन 110 प्लॉट द्यायचा असं त्याच्या त्याच्या अर्जामध्ये आम्ही नमूद केलं आहे. तो विषय आम्ही ग्रामसभेमध्ये ठेवणार आहोत. ते ग्रामसभेमध्ये एकच एकच विषय राहणार ते आणि ते विषय आम्ही पारित करून त्याचा पाठपुरावा महसूल विभागाकडं, ग्रामविकास विभागाकडं, बीडीओ साहेबाकडे देऊन त्याचा पाठपुरावा आमची ग्रामपंचायत करेल आणि त्यांना विश्वासात घेऊन तर सहमत करण्याला विनंती केली आहे सर. आता ते सहमती देतील थोड्याच वेळात.